वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भीम अनुयायांनी गर्दी केली. बौद्धाचार्य आयु दिलीप धवरे यांनी बुद्धवंदना म्हणून कार्यक्रम सुरू केला. सर्वप्रथम चेअरमन आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे भरत गावित यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर नायब तहसीलदार सुरेखा जगताप, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष हेमलता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब लाडगे, धनंजय गावित, मनोहर नगराडे, सविता नगराडे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त भरत गावित, नरेंद्र नगराडे यांच्या उपस्थितीत मुस्लिम समाजातर्फे पुतळा प्रांगणात केक कापून जयंती साजरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्रथमच महिलांना अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव निवड केली गेली व महिलेच्या नेतृत्वाखाली ही जयंती साजरी केली गेली. तसेच या कार्यक्रमात सहभागी असलेले मान्यवर चेअरमन आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे भरत गावित, नायब तहसीलदार सुरेखा जगताप, धनंजय गावित, मनोहर नगराडे, सविता नगराडे, नरेंद्र नगराडे, अर्चना नगराडे, डिजिटल मीडिया अध्यक्ष सुनील वाघ, उत्सव समिती उपाध्यक्ष मंगलाबाई वाघ, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष हेमलता पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, विजय तिजवीज, अशोक साठे, जितेंद्र अहिरे, छोटू अहिरे, प्रदीप नगराडे, मिलिंद निकम व सर्व भीम सैनिक अनुयायी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
या ठिकाणी महामानव वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती ही फार उत्साहाने साजरी करण्यात आली आणि इतक्या वर्षापासून आम्ही सुद्धा हा उत्सव साजरा करत आहोत. आम्ही लहान लहान असताना या ठिकाणी वडिलांचा बोट धरून यायचो. आज आम्ही मोठे झालो, आम्ही सगळं बघत आहोत वातावरण. पण आनंदाची गोष्ट एक अशी आहे की या नवापूर शहरातच नव्हे, या पंचक्रोशीमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये एकमेव अशी आमची नवापूरची उत्सव समिती असेल की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एकशे चौतीसावी जयंतीच्या निमित्ताने या समितीमध्ये, उत्सव समितीमध्ये आमच्या या सगळ्या माता भगिनी या त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या हस्ते हा सगळा कार्यक्रम होत आहे. म्हणून कुठंतरी आम्हाला आज फार आनंद झाला की असंच ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिली, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापासून आजपर्यंत हा देश प्रत्येक गोष्टीवर पावला पावलावर घटनेच्या आधारावरच तो चालतो आहे आणि आज त्याच घटनेच्या आधारावर आमच्या भगिनींनी हा इतका मोठा उत्सव साजरी केला आणि त्यांचं नियोजन त्यांनी केलं, त्याबद्दल नवापूरकरांच्या वतीने आमच्या सगळ्या माता भगिनींचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की हेच प्रेम, हाच उत्साह आणि हाच आशीर्वाद आपल्या मुलांवरती, आपल्या भावांवरती तुमचा राहू द्या. कारण डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हे मातेच्या पोटातनं आम्हाला घेऊन हे पुढं देशाला घडवायचं आहे आणि देश जर घडवायचा असेल तर चांगला सुसंस्कार आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज या सगळ्या भगिनींनी हा इतका आखो देखा हाल जो कधी कोणी बघितला नसेल असा हा उत्सव आज दिवसाही आहे आणि संध्याकाळी सुद्धा साजरा होणार आहे आणि तोही शांततेने. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की हे एक उदाहरण आहे, एक समाजाला बघण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाने बदलला गेला पाहिजे. पहिले चूल आणि मूल सांभाळणारी आमची भगिनी, आमची माता आता ही घराच्या बाहेर आलेली आहे, ती आज देश सांभाळत आहे, तसं आज तिने ही धुरा सांभाळली. आज या जयंतीच्या निमित्ताने त्या माता भगिनींना प्रोत्साहन देण्यासाठी नवापूरवासीय सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आलेत, बाबासाहेबांच्या प्रतिमेला वंदन केली आणि आज विशेषतः आमच्या मुस्लिम बांधवांनी अनोखा एक उपक्रम या ठिकाणी एक केक त्यांनी या ठिकाणी आणला आणि केक या सर्वांच्या वतीने कापण्यात आला. एक भाईचाराचं वातावरण, एक नवापूरमध्ये जे एकमेकांना मिलनाचं कार्यक्रम, एकमेकांना सांभाळण्याचं कार्यक्रम या निमित्ताने झालं आणि खरोखर तेच आहे. डॉक्टर बाबासाहेब एकट्या कोणाचे नसून ते सर्वांचे आहे, या भारताचे तो पुत्र आहे आणि म्हणून त्यांना महामानव वंदनीय म्हणतात आणि ते आज खरोखर आपल्या समोर दिसत आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की हा उत्साह फक्त दलित बांधवांचा नसून हा संपूर्ण भारत मातेच्या पुत्रांचा आहे, म्हणून त्यांनी हा कार्यक्रम साजरा करावा एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च ज्या माझ्या माता भगिनींनी हा अनोखा कार्यक्रम उपक्रम राबवला, हा वर्षानुवर्ष असा चालत राहो अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. तुम्ही आपण सर्वजण या घटनेच्या आधारावर असंच आपल्याला पुढेही सगळ्यांना लाभ मिळत राहो एवढीच बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. सगळ्यांना जय भीम, जय आदिवासी.